शेवगाव शहरातील नगर रोडवरील रस्त्यावर मोठाले खड्डे रहदारीस अडथळा. शेवगाव शहरातील क्रांती चौक ते आंबेडकर चौक या नगर रोडवरील रस्त्यावर मोठाले खड्डे पडल्याने ऐन पावसाळ्यामध्ये वाहन चालकांची तारांबळ उडाली आहे. शेवगाव नगर या शेवगाव शहरातील रोडवर मोठमोठाले खड्डे पडल्याने वाहन चालकांना या खड्ड्यांमुळे वाहन चालवताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. याच रोडवर शाळेतील विद्यार्थ्यांची कायम वर्दळ असल्याने विद्यार्थ्यांनाही यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित ठेकेदार या रोडचे काम करत असताना या संदर्भात अनेक तक्रारी देऊनही यावर संबंधित विभागाने कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे हा लाडवलेला ठेकेदार अहिल्यानगर येथून घेऊन शेवगावमध्ये ठेकेदारी करतो, परंतु या ठेकेदाराला शेवगाव शहराचे काहीच घेणे देणे नाही. त्यामुळे तर हा प्रकार घडत नाही ना, अशी शंका निर्माण होत आहे. संबंधित रोडवरील खड्डे तात्काळ बुजवण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली. तसेच हा लाडावलेला ठेकेदार शासनाचा जावई तर नाही ना, याचे उत्तर आता नागरिक शेवगाव बांधकाम विभागाला मागत आहेत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.